shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
येत्या सतरा मार्च म्हणजेच सोमवारी आहे भालचंद्र संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थीचे व्रत हे केले जाते. संकष्टी चतुर्थीला उपवासासह गणेशाची पूजा केली जाते. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. त्यात फाल्गुन महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखलं जातं. हे व्रत गणेशाला समर्पित आहे. संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने जीवनातील सर्व दुःख दूर होतात, तसेच जीवनात सुख, समृद्धी आणि ऐश्वर हे कायम टिकून राहतं. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम उपासक मानले जाते. हिंदू धर्मात सर्वप्रथम गणेशाची पूजा केली जाते. कोणतेही शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी श्री गणेशाची पूजा करणं आवश्यक मानलं जातं. पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी सोमवारी म्हणजेच सतरा मार्च रोजी संध्याकाळी सात वाजून तेहतीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी अठरा मार्च रोजी रात्री दहा वाजून नऊ मिनिटांनी संपेल. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाच्या वेळेस गणपतीची पूजेला विशेष महत्त्व हे दिलं जातं. त्यामुळे सोमवारी म्हणजेच सतरा मार्च रोजी भालचंद्र संकष्टी चतुर्थीचं व्रत हे पाळलं जाणार आहे. गणपती बाप्पा हे रिद्धी, सिद्धी आणि बुद्धीचे देवता मानले जातात आणि म्हणूनच गणपती बाप्पांना प्रसन्न करण्याकरता प्रत्येक आई आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, आपल्या कुटुंबात सुख समृद्धी टिकून राहण्याकरता हे व्रत करते. vastushastra नुसार या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच भालचंद्र संकष्टीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण करा अकरा तांदळाच्या दानांचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम भालचंद्राय नमः लिहायला विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला अकरा वेळा जप करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्रही परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचं आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत ganpati बाप्पांची पूजाही करून घ्यायची. जर तुमच्याकडे ganpati बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचे, त्यांच्यावर आपल्याला अकरा पळी पाण्याने अभिषेक हा करायचा आहे किंवा तुम्ही अगदी पंचामृताने सुद्धा अभिषेक हा करू शकता. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप हा करायचा किंवा तुम्ही ओम भालचंद्राय नमः या मंत्राचा जप सुद्धा करू शकतात. तर त्यानंतर आपल्याला काय करायचं, हे जे पाणी आहे म्हणजे ह्याला तीर्थसुद्धा तुम्ही म्हणू शकतात, हे तीर्थ आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर पुन्हा ganpati बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर ganpati बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना गोडाचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. जर तुम्ही मोदक बनवले असतील तर मोदकाचा नैवेद्य ठेवा किंवा तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला तरीही चालणार आहे. त्याचबरोबर ganpati बाप्पांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे ते अर्पण करायचं आणि त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे दुर्वा. दुर्वा अर्पण करताना आपल्याला ओम भालचंद्राय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला ganpati बाप्पांच्या मस्तकाला दुर्वा लावायची आणि त्यांच्या हातामध्ये ती दुर्वा जी आहे ती अर्पण करायची आहे. असं केल्यामुळे आपल्यावर ganpati बाप्पा प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी प्रदान करतात. तसेच आपल्याला गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे, ganpatiatharvashirshamचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला ओम भालचंद्राय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला भालचंद्र संकष्टी चतुर्थीचे व्रतकथेचे पठण करायचे आहे. त्यानंतर आपल्याला ganpati बाप्पांची आरती करायची आहे आणि त्यानंतर आपल्या घरातले जेवढे पण सदस्य असतील त्यांना प्रसादाचा वाटप करायचं आणि त्यानंतर आपल्याला ganpati बाप्पांना क्षमा याचना करायची, आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला माफीही मागून घ्यायची आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो आपण अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो आपल्याला अशा मुला-मुलींकरता करायचा आहे ज्यांच्या विवाह जुळण्यामध्ये काही समस्या येतात. बऱ्याचदा त्यांच्या कुंडलीमध्ये काही मंगळ दोष असतो, त्यामुळे सुद्धा त्यांचे विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात किंवा बऱ्याचदा जुळलेले विवाहसुद्धा तुटून जातात. तर अशा मुला-मुलींनी आवर्जून हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला अकरा अक्षदा ज्या आहेत त्या लागणार आहेत. आपल्याला अकरा अखंड तांदूळ घ्यायचे, त्यामध्ये थोडंसं हळद आणि कुंकू टाकायचं आणि त्यांना थोडंसं लाल पिवळं करून घ्यायचं. अर्थात काय तर आपल्याला अक्षदा ह्या तयार करून घ्यायच्या आहेत.
हा उपाय ज्या मुला मुलींचा विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील त्यांनी स्वतः करायचा आहे. काय करायचं आहे, अकरा तांदळाचे दाणे म्हणजे अकरा अक्षदा जे आहेत ते आपल्याला घ्यायचे आहेत आणि आपल्याला अकरा लोकांच्या घरी जायचं आहे. अकरा लोकांच्या घरी गेल्यानंतर एक तांदळाचा दाणा जो आहे त्यांच्या देवघरामध्ये घेऊन जायचं आहे. त्यांच्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांच्या डोक्यावर आपल्याला एक अक्षदा जी आहे ती टाकायची आहे आणि आपल्याला बोलायचं, ज्या रीतीने तुझ्या डोक्यावर मी अक्षदा टाकतोय त्याचप्रमाणे माझ्या डोक्यावर सुद्धा अक्षदा पडू दे, माझा विवाह जुळण्याचा योग जो आहे तो फारच लवकर जुळून येऊ दे. अशा रीतीने आपल्याला अकरा लोकांच्या घरी जायचं आहे आणि अकरा गणपती बाप्पांच्यावर अकरा अक्षदा टाकून आपल्याला याचप्रमाणे बोलायचं आहे. पण आता काही कारणास्तव तुम्हाला अकरा लोकांच्या घरी जाऊन हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही अकरा गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकतात. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांसमोर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, त्यांना हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे, नैवेद्य घेऊन गेले असेल तर तो अर्पण करून घ्यायचा आणि त्यानंतर एक अक्षदा जी आहे ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि गणपती बाप्पांच्या डोक्यावर टाकायची आणि बोलायचं आहे, ज्याप्रमाणे तुझ्या डोक्यावर मी अक्षदा टाकत आहे त्याचप्रमाणे माझ्या डोक्यावर सुद्धा अक्षदा ह्या पडू दे, माझा विवाह जुळण्याचा योग जो आहे तो फारच लवकर जुळून येऊ दे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केल्यामुळे आपल्या विवाहामध्ये येणारे जे अडचणी आहेत, संकट आहेत, समस्या आहेत त्या दूर होतात आणि फारच लवकर आपला विवाह जुळण्याचा योग हा जुळून येतो. पुढचा उपाय जो आहे तो आपल्याला नारळापासून करायचा आहे. नारळाला श्रीफळ असं सुद्धा म्हटलं जातं. तसेच नारळ हे गणपती बाप्पांना सुद्धा अतिशय प्रिय आहे. जर तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, आजारपण येत असेल, मुलं चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, त्यांना केलेला अभ्यास लाग लक्षात राहत नसेल की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या प्राप्त होत असतील किंवा त्या नोकरी व्यवसायामध्ये यश प्राप्त होत नसेल, तर आवर्जून हा प्रभावी उपाय जो आहे तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. आता हा जो उपायाला आपण नारळ घेणार आहे तो नवीनच असावा. अगोदर पूजेमध्ये वापरलेला नारळ आपल्याला घ्यायचा नाही आहे. तसेच या नारळामध्ये पाणी असणं सुद्धा गरजेचं आहे. आता या नारळावर आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी ठेवायची, तसेच एक लाल जास्वंदीचं फूल ठेवायचं आणि आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दक्षिणा हे ठेवायचे. तुम्ही अकरा रुपये, एकावन्न रुपये, एकशे एक रुपये कितीही ठेवू शकतात. तसेच त्या नारळावर आपल्याला एक रक्षासूत सुद्धा ठेवायचं, ज्याला मोल मोलीचा धागा, कलाव्याचा धागा म्हणतात, तो सुद्धा आपल्याला ठेवायचा आणि या सर्व वस्तू घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे, तसेच गोडाचा नैवेद्य घेऊन गेले असतील तो अर्पण करून घ्यायचा. त्यानंतर जो नारळ आपण घेऊन गेले त्याची शेंडी जी आहे ती गणपती बाप्पांच्या दिशेला आपल्याला ठेवायची आहे.
त्या नारळावर आपल्याला दुर्वाची जुडी ठेवायची, लाल जास्वंदीचं फूल ठेवायचं, यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दक्षिणा ठेवायचा आणि मोली धागा ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या मनातली इच्छा जी आहे ती ganpati बाप्पांना बोलायची. तुमची जी पण इच्छा असेल, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, नोकरी, व्यवसाय, जी पण तुमची इच्छा असेल ती मनोभावे आपल्याला बोलायची. आणि हा नारळ म्हणजे हा इच्छापूर्ती नारळ जो आहे तो आपल्याला ganpati बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचा आहे. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर आपण उपाय हा मंदिरामध्ये जाऊन केला तर निश्चितच आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात ganpati बाप्पा पूर्ण करतील. कारण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने जास्त गणेश तत्व कार्यरत असतात आणि जर आपण हा उपाय मंदिरामध्ये जाऊन केला तर केलेल्या उपायाचं आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ganpati बाप्पा मोरया.